दोनशे सुमार पार्टिसिपंट सांगितले त्यांची शंभर मीटर दोनशे मीटर पाचशे मीटर आणि एक हजार मीटर सी स्विमिंग रेसी असतात आम्ही ऑन बिहाफ ऑफ गोवा स्विमिंग असोसिएशन आम्ही आमचा तांको दिला हो इवट सक्सेसफूल तांची टीम सज्जी त्याच त्याचबरोबर आम्ही गोवा स्विमिंग असोसिएशन तांना पैकी पाठिंबा दिले आमक खरे उमेद जाता कारण असे इवंट कोणतरी घडवून कोण कोणतरी करता इवेंट करप म्हणजे सोपं जसो जसं स्विमिंग पूलात जो, पुलान जो इवेंट करतात स्वमिंग पूलात इव्हेंट करप म्हणजे सामको सोपो हांगा टायड कशी असा हे सगळे वतिपतीन व्यवस्थित सेक्युरिटी सगळे व्यवस्थित पळून करचो असता सो so, हे लोक करतात तांचे हांव अभिनंदन करता आणि तांकां यश आवडयता हो इवेंट जातलो एकोणीस आणि वीस तारखेक एप्रिलाच्या थँक्यू